जेव्हा एखाद्या बाईची पंढरीच्या वारीला जायची इच्छा होते तेव्हा सगळं घर तिच्या पाठीशी कसं उभं राहतं याचं वर्णन करणारी ही कविता. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार, पांडुरंगासोबत निवांत गुजगोष्टी करणार, रोजच्या रहाट गाडग्यातून सुटणार, सर्व माऊलींसोबत तिकडे फुगड्या खेळणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार तर चक्क आधार, मोठा आधार घरातल्या विठोबानच दिला. कमरेवर हात घेत म्हणाला, मुलींची चिंता नको, मी शाळेत सोडतो त्यांना, माझा डबा मीच बनवतो, वेडावाकडा का होईना, आईशी बोलून थोडीशी तरी जबाबदारी मी घेतो. सासूबाईंनी तर आवडीचा छंदच घेतला. टाळ चिपळ्यांच्या आवाजाने त्यांचं मन दुमदुमलं. म्हणाल्या, माझी राहिलेली वारी तुझ्या रूपानं होईल पुरी. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी निरागस मुक्ताई थोडीशी रुसली, पण मोठ्या जनाईने समजूत काढताच खुदकन हसली. म्हणाली, आई तू जा, आम्ही कुणालाही त्रास देणार नाही, आम्ही खेळू, अभ्यास करू, मस्त राहू दोघी. हा, पण तू फक्त लाडक्या विठूला आमची एक गोड पापी देऊन ये. तुळस आनंदाने शहारली. म्हणाली, अगं काळजी करू नकोस, तुझा विठोबा पाणी घालेल मला नेहमीप्रमाणे. कारण त्या दारातल्या तुळशीनेही ऐकलं होतं की मी पंढरीच्या वारीला जाणार. म्हणाली, तू निघ लगेच, अगं सर्वांचाच असतो संसार घरी, जाऊन ये तू पंढरीच्या माहेरी. तू उभ्या जगाची माऊली, तुझ्या रूपाने आम्हाला लाभते मायेची सावली. पण लक्षात ठेव, जसं घर तुझं आहे तसंच आमचंही आहे, जसं घर तुझं आहे तसंच आमचंही आहे. अगं आम्हाला थोडी तरी संधी देऊन बघ, घराची आम्ही करू पंढरी, सफल हो तुझी वारी. जसा विठू जनीचा सखा तसाच तुझाही. जा भेटून ये त्याला एकदा, बिंदास्त जा तू तुझ्या पंढरी.